असं आहे, हा एक जुमला आहे आणि भारतीय जनता पक्षाला जुमलेबाजी करण्यामध्ये त्यांचा हात कोणीच पकडू शकत नाही. काल पंतप्रधानांनी सांगितलं की बहनों और भाइयों, आप बताइए कि बम ब्लास्ट रुका है क्या नहीं, दंगे रुके है क्या नहीं, एक तो भी होता है क्या, असं म्हणाले. मी तुम्हाला यादी वाचून दाखवतो किती दंगे महाराष्ट्रात झाले मोदीच्या राजवटीमध्ये झालेले. बेंगलोर अटॅक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चौदा, गुरुदासपूर अटॅक दोन जानेवारी दोन हजार अठरा, पंपोर अटॅक पंचवीस जून दोन हजार सोळा, पठाणकोट बॉम्ब दोन जानेवारी सोळा, कोक्राझार गोळीबार पाच ऑगस्ट सिरकेंचा आसाममध्ये पाच ऑगस्ट दोन हजार सोळा, उरी अटॅक जम्मू काश्मीर अठरा डिसेंबर अठरा सप्टेंबर दोन हजार सोळा, बारामुल्ला अटॅक जम्मू काश्मीर तीन ऑक्टोबर, हंदवारा अटॅक सहा ऑक्टोबर, नागरोटा बार्मी आर्मीच्या बेस कॅम्पवर अटॅक झाला तो एकोणतीस नोव्हेंबर, भोपाळ उज्जैन ट्रेनवर बॉम्ब ब्लास्ट झाला सात मार्च दोन हजार सतरा, सुकमा अटॅक चोवीस एप्रिल दोन हजार सतरा, अमरनाथ यात्रा अटॅक अकरा जुलै दोन हजार सतरा, सुनजुवन अटॅक दहा फेब्रुवारी दोन हजार अठरा, त्यामध्ये चार जवान गेलेले होते. पुलवामा चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस, जम्मू बस स्टँड बस स्टँडवर बॉम्ब स्फोट झाला त्यामध्ये सात मार्च दोन हजार एकोणीस, त्यामध्ये नऊ जवानांचं हे झालं होतं. दंतेवाडा, सुकमा बिजापूर, एल्रो एल्थोर ट्रेन अटॅक, पुंछ राजौरी वीस एप्रिल दोन हजार वीस, एल्थोरचं आठ एप्रिल दोन हजार तेवीस. अजून पुन्हा यादी आहे पण मी मुद्दाम सांगत नाही. इतके खोटं बोलू शकता तुम्ही? हे सगळे अटॅक तुमच्या काळात झाले. लोकांना जिवंत जाळलं जात आहे. हे सगळे अतिरेकी कारवाई आहेत, बॉम्बब्लास्ट झालेत, अटॅक केलंय. किमान आतापर्यंत या दहा वर्षामध्ये तुम्ही म्हणालात पाकिस्तानकडे अटॅक केल्यानंतर पाचशे तरी जवानांचं शहीद झालं, शेकडो जवान गेले, आपला जीव गमावला, तरी खोटं बोलतात. तसाच तो प्रकार आहे, त्यामध्ये काही नाही. पुलवामाच्या घटनेनंतर आतापर्यंत पुलवामामध्ये कोणी तुम्ही हे आणलं, आरडीएक्स आणलंय, कोणी याच्या मागचा कोण मास्टर माइंड आहे, कोणी करवलंय, कोणी आणलंय, काही चौकशी झाली? चाळीस जवानां शहीद झाले तिथे आणि शहीदाच्या नावाने मतं मागितले. दोन हजार चौदाला विकासाच्या नावाने मतं मागणारी मंडळी दोन हजार चौदा मध्ये शहीदों के नाम मत मागायची पाळी आली आणि आता रामराम म्हणायची पाळी आली. आम्ही जातो आमच्या गावा, अखेरचा राम राम घ्यावा, हे आता त्यांच्या मुखात आलेला आहे आणि तो रामराम शेवटचा आहे.